याच पार्श्वभूमीवर केडीएमसी आणि वाहतूक पोलिसांकडून वाहनांवर वाहतूक पोलिसांनी नोटीसाला त्यानंतर वाहन मालकांकडून प्रतिसाद न मिळाल्यानं अठ्ठेचाळीस तासांनी ही वाहन जप्त करत कारवाई करण्यात आली जप्त केलेली वाहनं महापालिकेने सुचवलेल्या पार्किंगच्या साथेवर ठेवण्यात आले नागरिकांनी तत्काळ दंड भरून कल्याण डोंबिवली कल्याण डोंबिवली व महापालिकेचे अतिक्रमण विभागाचे अधिकारी व त्यांचे स्टाफ असे संयुक्त विद्यमाने कल्याण आणि डोंबिवली परिसरामध्ये बऱ्याच कालावधीपासून रस्त्याच्या कडेला बेवारसपणे सोडून दिलेली चारचाकी व दुचाकी वाहने ही पडून होती त्यांना नोटिसा बजावण्यात आल्या वारंवार अनाऊन्स करून त्यांना कळवण्यात आलं परंतु त्या त्याकडे सदरच्या गाड्या कोणीही पुढेही आलेल्या नाही व त्या उचलून राहिलेल्या नाहीत त्यामुळे या गाड्यांना महापालिकेच्या वतीने व पोलिसांच्या मदतीने रस्त्याच्याकडल्या ज्या जेवढ्या काही गाड्या व्यवहार स्थितीत मिळून आलेल्या आहेत अशा साधारण तीनशे ते साडेतीनशे गाड्यांच्यावर ही कारवाई सुरू असून त्या सुरक्षितपणे कल्याण डोंबिवलीच्या सुचवलेल्या वाहन ड्रायव्हर ठेवण्यात आलेले आहेत नागरिकांना आवाहन आहे की ज्या व्यवहारपणे सोडलेल्या ज्या गाड्या असतील त्या ते त्यांनी तात्काळ उचलून न्याव्यात अन्यथा त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल राजकीय सामाजिक शैक्षणिक आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत पाहत राहा हिंगोली लोकप्रश्न न्यूज ट्वेंटी